जनतेच्या हक्काचा बुलंद आवाज.
रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला सोलापूर जिल्ह्यामध्ये एक दुर्दैवी घटना घडली आहे. पंढरपूर मंगळवेढा मार्गावर झालेल्या भीषण अपघातामध्ये बहीण भावांचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज मंगळवेढा पंढरपूर या मार्गावर गोपाळपूर हद्दीमध्ये 4:30 वाजता घडली आहे. पंढरपूर मंगळवेढा मार्गावरती गोपाळपूर हद्दीत स्विफ्ट कार आणि आयशर टेम्पो यांच्या झालेल्या भीषण अपघातात बहीण भावाचा जागीच मृत्यू झाला आहे. पंढरपूरहून मंगळवेढ्याकडे निघालेली स्विफ्ट कार क्रमांक MH 13 BN 6649 ही स्विफ्ट गाडी पंढरपूरकडे येत असलेल्या आयशर टेम्पोला जोराची धडक झाली. त्यामध्ये स्विफ्ट कारचा चक्काचूर झाला असून स्विफ्टमधील बहीण भाऊ यांचा जागीच मृत्यू झाला आहे. पंढरपूरकडे येणारा आयशर टेम्पो RJ 36 GA 8971 या क्रमांकाचा टेम्पो पंढरपूरकडे येत होता आणि स्विफ्ट कार ही मंगळवेढ्याकडं जात होती. मंगळवेढला जात असतानाच हा अपघात झाल्यानं या अपघातामध्ये बहीण भावांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मंगळवेढा येथील रोहित तात्यासाहेब जाधव वय 25 वर्ष व ऋतुजा तात्यासाहेब जाधव वय 19 वर्ष अशी मयत झालेले बहीण भाऊ यांची नावे आहेत. रक्षाबंधनसाठी ऋतुजा ही पुण्याहून मंगळवेढाकडे आली होती. सोमवारी साजऱ्या होणाऱ्या रक्षाबंधनसाठी ती ST बसने पंढरपूरला आली होती. त्यानंतर भाऊ रोहित हा तिला आणण्यासाठी गेला होता. तिला कारमधून घेऊन मंगळवेढा येथे घरी जात असताना त्यांच्यावरती हा काळानं घाला घातला आहे. या घटनेनं संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये हळहळ व्यक्त होत आहे.